नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या निमित्तानं ज्या ज्या टप्प्यांचे उलगडे होत गेले त्यातला एक टप्पा हा सगेसोयरे अध्यादेशाचा आहे. सगेसोयरे याचा अर्थ सगे आणि सोयरे, सगे म्हणजे सख्खे, सोयरे म्हणजे सोयरिकीनं नात्यात आलेले, यांना सुद्धा मराठा आरक्षणाचा लाभ देता येईल याच्यासाठी मराठा आरक्षणाचा चेहरा म्हणून समोर आलेल्या जरांगेंनी प्रयत्न केले. राज्य सरकारने त्यांच्या दबावात येऊन तशा प्रकारे अध्यादेशातले फेरबदल करवले आणि हा विषय पुढे नेला. तसं पाहायला गेलं तर सगेसोयरे या शब्दासाठी काढलेला अध्यादेश वाटत असला तरीही ही भूमिका काही नवी नाही. ही भूमिका पूर्वीपासून महाराष्ट्रात चालत आलेली आहे. तशा स्वरूपाचे अध्यादेश कागदावर आहेत. आता मात्र वंचितनं या अध्यादेशाला विरोध दर्शवलेला आहे. काल परवापर्यंत बाळासाहेब आंबेडकर अर्थात प्रकाश आंबेडकर हे जरांगेंच्या सोबत दिसत होते, जरांगेंच्या भूमिकेच्या सोबतही दिसत होते. मग आता असं काय झालं की सगे सोयरेचा अध्यादेश रद्द करावा ही भूमिका त्यांच्याकडून घेतली गेली. केवळ इतकाच हा विषय मर्यादित नाहीये, तर या अध्यादेशाच्या विरोधामध्ये न्यायालयात याचिका आधीच प्रलंबित आहे, त्याच्यावरची सुनावणी टप्प्याटप्प्यानं पुढे सरकती आहे. असं असताना सगे सोयरेचा अध्यादेश मागं घ्या ही बिगर मराठ्यांची मागणी राज्य सरकारवर दबाव निर्माण करत असताना त्यात वंचितची फोडणी महत्वाची आहे. हे सगळं काय घडतंय ते जाणून घेऊयात आजच्या Lakshvedhi मध्ये.